चंद्रभागा नदीची पातळी ओसरली असून वारीतील भाविकांना आता पुराचा धोका नाही, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे.
उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग गुरुवारी कमी करण्यात आला. त्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागेची पाणी पातळी ओसरू लागली आहे. गुरुवारी सायंकाळी 6 वाजता 1 फुटाने पाणी पातळी कमी झाली आहे. त्यामुळे सध्या तरी संभाव्य पुराचा धोका टळला आहे. मागील आठवड्यात पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला होता. त्यामुळे उजनी धरण 76% भरले आहे. ऐन आषाढी यात्रेत चंद्रभागेला पूर येऊ नये यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उजनीतून पाणी सोडण्याची सूचना केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी योग्य नियोजन करून धरणातील पाणीसाठा नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न केले. सध्या पुणे जिल्ह्यात पावसाने काही प्रमाणात उसंत घेतली आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीपात्रात सोडण्यात येणारा विसर्ग गुरुवारी कमी केला आहे. शिवाय वीर धरणातून नीरा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग देखील कमी केला आहे. त्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागेची पाणी पातळी कमी होऊ लागली आहे.